शाहूवाडी येथील ज्येष्ठ पत्रकार मुकुंद पवार यांच्या शाहूवाडी टाइम्स संचलित S P S news या यूट्यूब चॅनेलचा शुभारंभ शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग जव्हार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या शुभारंभावेळी शाहूवाडी आणि पन्हाळा तालुक्यातील सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून एस पी एस न्यूजला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शाहूवाडी तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार मुकुंद पवार हे गेल्या पंचवीस वर्षांपासून शाहूवाडी टाइम्स हे साप्ताहिक अविरतपणे चालवत आहेत. बदलत्या काळानुसार या पत्रकारितेला नवीन स्वरूप देण्यासाठी मुकुंद पवार यांनी S P S news या यूट्यूब चॅनेलची निर्मिती केली आहे. बांबवडे येथे या न्यूज चॅनेलच्या कार्यालयाचे शाहूवाडी तहसीलदार रामलिंग जव्हार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाहूवाडी आणि पन्हाळा तालुक्यातील सर्वच क्षेत्रातील मान्यवरांनी कार्यालयाला भेट देऊन एस पी एस न्यूजला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आमचे मित्र माननीय श्री मुकुंद पवार साहेब यांनी आतापर्यंत लोकमत, त्याचबरोबर शाहूवाडी टाइम्स आणि इतर बऱ्याच अ, वर्तमानपत्रांमध्ये काम केलेलं आहे. एक अतिशय सुसंस्कृत, प्रामाणिक आणि जिद्दीनं काम करणारा पत्रकार अशी त्यांची ओळख आहे. आज त्यांनी या ठिकाणी S P S YouTube channel या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की या माध्यमातून सुद्धा ते आपल्या तालुक्यातील जनतेला अतिशय चांगल्या पद्धतीनं न्याय देण्याचं काम करतील. त्यांना आणि त्यांच्या चॅनलला मी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो.
समाजातील जो घटक आजपर्यंत प्रमुख प्रसार माध्यमांच्या प्रवाहात वंचित राहिला आहे, त्या वंचित घटकाला व्यासपीठ निर्माण करण्यासाठी एस पी एस न्यूज या चॅनेलची निर्मिती करण्यात आली आहे, अशी प्रतिक्रिया एस पी एस न्यूजचे समूह संपादक मुकुंद पवार यांनी दिली आहे.
मी आपला फार वेळ घेत नाही. अं, बऱ्याच जणांनी माझी बऱ्यापैकी स्तुतीच केली, परंतु हे रोप लावलेलं व्यक्तिमत्व आज इथं माझ्यासोबत आहे, ते म्हणजे आमचे शिंगण बापू. हे खूप उत्तुंग व्यक्तिमत्व आहे, पडद्याच्या आड असलेले व्यक्तिमत्व आहे. या व्यक्तिमत्वाने हे रोप लावलं म्हणून आज हा सगळा पसारा डोलारा आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतोय. तर पहिला त्यांना एक अ, मानाचा मुजरा, एक मनापासून वंदन त्यांना, कारण त्यांनी हे केलं, त्यांनी वाट दाखवली म्हणून आज या क्षेत्रात आम्ही उतरलेलो आहोत. आता प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया जसं जसं पुढे जाईल तसं तसं आपल्या तालुक्यानेही पुढे जावं अशी सगळ्यांचीच अ, इच्छा असते. आणि त्यामध्ये मी थोडासा अग्रेसर असतोय, म्हणजे ॲग्रेसिव्ह असतोय, not अग्रेसर, ॲग्रेसिव्ह असतोय. तर मी म्हटलं आपणही आपलं एक पाऊल पुढे टाकूया आणि त्या अनुषंगाने आपलं S P S news आपण चालू करतोय. तर आमच्या एस पी एस न्यूजचे एक थोडक्यात तुम्हाला सगळ्यांना माहिती देतो. या याचं या एस पी एस न्यूजचं कार्यकारी संपादक म्हणून आमचे अमोल शिंगे ज्योतिबावरचे आहेत. आमचे अमोल शिंगे हे हा कारभार पाहत आहेत कार्यकारी संपादक म्हणून. त्या अनुषंगाने त्याचबरोबर दशरथ खुटाळे हे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून काम पाहत आहेत. त्याचबरोबर आमचे संतोष कुंभार तालुका प्रतिनिधी म्हणून शाहूवाडीतून काम पाहतात. पन्हाळ्यातून नितीन पाटील पाह काम पाहत आहेत. शिराळ्यातून संतोष बांदिवडेकर काम पाहत आहेत. अशी हळूहळू हळू या क्षेत्राची कक्षा रुंदावत जाते. मी हे मी ह्या सगळ्या मंडळींकडून आपलं काम करून घेतोय. आणि आमचे प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून सनी काळे खूप चांगला होतकरू विद्यार्थी आहे, चांगला मुलगा आहे. आज इथे उपस्थित नाही, पण त्या व्यक्तिमत्वाने सुद्धा लहानपणापासून काम चालू केलेलं आहे आणि त्या ते आपल्याकडे प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम पाहत आहेत. त्याचबरोबर त्यांना को प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून नितीन पटेल त्यांना सहकार्य करतायत. असा हा आमचा छोटासा चमू आहे. या सगळ्या छोट्याशा चमूने प्रत्यक्षात मेहनत करतायत, त्यांनी करायला सुरुवात केली आणि निश्चित भविष्यात या सगळ्यांची चुणूक आपल्याला आपल्या या S P S news YouTube चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आपण सगळेजण माझ्या एका फोनला मान दिला आणि आमच्यापर्यंत आलात, मला शुभेच्छा दिल्या. आणि त्याचबरोबर आणखीन एक बोलायचं राहिलंच, या सगळ्याच्या बरोबर माझी पत्नी मंजिरी पवार यांनी सुद्धा अगदी म्हणजे गेली लग्न झाल्यापासून माझ्या पाठीशी कायमस्वरूपी राहिल्या. त्यांना माझं पटो न पटो आजही त्या माझ्यासोबत कायमस्वरूपी असतात आणि मी काही निर्णय घेतला त्यांना अपोज करत नाहीत. कदाचित त्यांना आवडत नसतं कधी कधी, पण तरी सुद्धा त्या माझ्यासोबत असतात. त्यांचं मनापासून आभार. का? कारण हे सगळं चाललंय ते कुणाच्या तरी संगतीवर, कुणाच्या तरी पाठिंब्यावर हा सगळा कारभार चालू आहे. त्याचबरोबर माझी मुलं आहेत, माझा मुलगा ओंकार, तृप्ती, माझा पुतण्या आहे अमोल पवार, त्याने सुद्धा या आपल्या चॅनलसाठी बऱ्यापैकी काम केले. तो टेक्निकल बाजू आपल्या पोर्टलची सांभाळतो, तो मुंबईत असतो, तो टेक्निकल त्याच्याकडे तर सर्व्हर वगैरे सगळं तो बघतो मुंबईहून. असं ही दोन मुलं म्हणजे माझा आमचा चिरंजीव ओंकार पवार आणि अमोल पवार ही दोघं जण ह्यासाठी माझ्या ह्या वेब पोर्टलसाठी माझं काम पाहत आहेत. म्हणजे माझा भार बऱ्यापैकी हलका करतात, कारण टेक्निकल गोष्टींमधलं आपल्याला कळत नसतं. आम्ही पत्रकार संपादकीय काय वाटेल ते करू, परंतु टेक्निकल बाबी समजणं थोडंसं कठीण असतं. आणि ही तरुण मुलं आहेत, ही तरुण मुलं टेक्निकल बाबीमध्ये आहेत. अमोल, ओंकार आणि त्यांच्यासोबत जोडलेले आता सनी, नितीन ही सगळी टेक्निकल मंडळी काम पाहतात. आणि या सगळ्यांच्या मेहनतीला आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद लाभावा, आपल्या सगळ्यांचा पाठिंबा लाभावा. त्याचबरोबर आमच्या गावचे सरपंच भगतसिंग चौगुले, माजी सरपंच आमचे स्वप्नील पाटील, सुरेश बापू, संजय पाटील, वकील साहेब, अभयसिंग चौगले आणि आमचे तीस वर्षापासूनचे संबंध असलेले आनंदराव केसरे. पत्रकार संघ हा एकोणीसशे शहाण्णवला आम्ही स्थापन केला आणि त्या त्या वेळेपासून आम्ही दोघं एकत्र आहोत. त्यानंतर राजू कांबळे ही सगळी मंडळी हळूहळू हळू जोडत गेली आणि हा व्यापक संघ तयार झाला. परंतु आनंदराव केसरे, मुकुंद पवार, सुभाष बोरगे आणि आमचे नथू डवरे अशी ही आम्ही चार जण नेहमी बरोबर असायचो. आमच्याकडे त्यावेळेला काही मोटरसायकल वगैरे नव्हत्या, तरी सुद्धा एका गाडीवरून तीन तीन कधी कधी कायदा मोडत आम्ही क- काम करायचो. पण काय पर्याय नव्हता, त्यावेळची परिस्थिती तशी होती. परंतु आज या कार्यक्रमाला विकास कांबळे, नथू डवरी म्हणजे सर्व पत्रकार बांधव इथं हजर झालेले आहेत. संतोष आमची एक बाजू चांगल्या रीतीने लावून धरतोय आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद या सगळ्या मुलांना मिळावे आणि मी तर अ, कष्टाला या सगळ्यांच्या पुढे एक पाऊल पुढे असेल. आपण सगळ्यांनी आलात इथं, आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली, तर आपल्या सगळ्यांचंच मनापासून आभार आणि धन्यवाद. Thank you.
यावेळी माजी आमदार सत्यजित पाटील, सरपंच भगतसिंग चौगले, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील, वसंत सिंघन आणि शाहूवाडी पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. S P S News साठी शाहूवाडीहून दशरथ खुटाळे.